नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे भरली कारली. तर इथं बघा आपण साहित्य घेतलेले. तर इथं पाव किलो आपण इथं कारली घेतली. कारली आपण इथं कवळी अशी घेतलेली, जास्त निबर वगैरे घेतलेली नाही, मध्यम आकाराची. पावशेरमध्ये इथं 4 कारली व्यवस्थित बसली जातात. तर अशी आपण ही कारली घेतलेली आहे. त्यासाठी आपल्याला इथं लागणार आहे छोटंसं एक वाटण. तर इथं बघा मी खोबऱ्याचे काप आहे तिथं 7-8 ते मी इथं भाजून घेतलेत. लसणाच्या पाकळ्या घेतल्या तिथं 9-10, कोथिंबीर घेतली, अर्धा इंच आलं लागणार आहे, त्याचं आपल्याला इथं वाटण करून घ्यायचंय. इथं आपल्याला एक वाटीभर इथं शेंगदाणे घेतलेले आहेत आपण भाजून वगैरे व्यवस्थित नीट करून. त्यानंतर इथं 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत भाजून आपण. हळद घेतली इथं अर्धा चमचा, कांदा मसाला 1 चमचा, 2 चमचे इथं मी हा आमचा घरचा मसाला आहे तो घेतलेला आहे. इथं धना पावडर 1 चमचा घेतली, गरम मसाला 1 चमचा घेतलाय, जिरं घेतलं इथं आपण अर्धा चमचा, हिंग घेतलाय पाव चमचा, चवीनुसार मीठ लागणार आहे, गूळ लागणार आहे आपल्याला, चिंचेचा कोळ आपल्याला जसा लागेल तसा टाकूया. फोडणीसाठी इथं आपण तेल घेतलेले आहे. आपण आता कारली चिरायला घेणार आहे. तर मी इथं वेळीवर कारली चिरणार आहे. पुढचे मागचे देठ आपण इथं काढून टाकूया. तर इथं बघू शकता दोन्ही बाजूचे देठ काढून घेतले. तर कारले इथे आपल्याला इथं असं मध्ये चिरायचे. तर अशा पद्धतीने कारले आपण हे चिरून घेतलेले. मधलं बी आहे ते आपण इथं सुरीने काढून टाकूया. तर अशा पद्धतीने आपण हे बी येते आता इथं काढून टाकून कारलं पूर्ण रिकामं करून घ्यायचंय आपल्याला. तर अशा पद्धतीने चारी कारली आपण व्यवस्थित करून घेऊया. इथं बघू शकता कारली आपण ही पूर्ण अशी रिकामी करून घेतलेली आहे. अशी कारली आपण ही रिकामी करून घेतलेली आहे. चारी कारली आपण इथं धुवून घेतली होती सगळ्यात आधी, नंतर चिरलेली आहे. आता ह्याला आपण थोडं थोडं इथं मीठ लावून घेऊया. मीठ घेते ताटामध्ये आणि फक्त याला आतून आपण असं मीठ लावून घेऊया, जे जे करून आपलं कारलं आहे ते असं कडू लागा. इथं मध्ये असं मीठ भरायचं. कसं आहे कारल्याच्या भाजीला मिठाने जरा कडूपणा येतो चांगला कमी होतो, त्यामुळे असं व्यवस्थित असं आपण मीठ भरून घेतले मध्ये. कारल्याचं बी जर कोवळं असेल तर राहू द्यात आतमध्ये, छान लागतं खायला ते पण. तर इथं बघा हे कवळं कारले एकदम थोडंसं बी मी ठेवलं ह्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने आपण इथं आता मीठ लावून घेतलेले. आता आपल्याला हे उकळत्या पाण्यात सोडायचं. तर इथं आपण 1 ते 1.5 तांब्या पाणी कढईमध्ये ठेवलेले. आता कारले आपल्याला फक्त 2-3 मिनिटं अशी फक्त पाण्यातनं उकळून काढायची. बघू शकता उकळत्या पाण्यामधून कारले आपण ही 1-2 ते 3 मिनिटं अशी काढून घेऊया.
कारली आपली आता बऱ्यापैकी शिजली, तर आपण पाण्यात इथनं काढून घेऊया. तर कारली आपण इथं पाण्यात काढलेली आहेत. आता कारली आपण इकडे थंड व्हायला ठेवूया. घेतोय मिक्सरचं भांडे घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकूया शेंगदाणे. इथे घेतले पांढरे तीळ. तर सगळ्यात आधी आपण शेंगदाणे आणि तीळ वाटून तर बघू शकता आपण इथं तीळ शेंगदाणे वाटून घेतले, ते ताटात काढून घेऊया. त्यानंतर ह्याच्यातच आपल्याला इथं जे आपण हिरवं वाटण घेतले ते पण थोडंसं वाटून घेऊया. वाटण आपण पाणी न घालता वाटलेले इथं काढून घेऊया. तर वाटण आपलं वाटून झालेलं आहे. ह्यामध्ये टाकते आता हळद, धना पावडर, गरम मसाला, हा आपला मसाला आहे तो पण टाकलाय घरचा कांदा मसाला टाकून झालाय. इथं जिऱ्याची पावडर टाकते आणि आपण इथं हिंग पावडर टाकूया. तर सगळे मसाले आपले आता छान टाकून झालेले आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला लागणार आहे मीठ. मीठ व्यवस्थित प्रमाणात टाकायचं कारल्याच्या भाजीमध्ये. थोडं आपण याच्यामध्ये तेल टाकूया, म्हणजे आपला आतला मसाला आहे तो व्यवस्थित असा छान लागेल चवीला. त्यानंतर आपल्याला टाकायचा इथं चिंचेचा कोळ. याच्यामुळे काय होईल की कारले आपलं ते जरा छान असं लागेल, कडू लागणार नाही. आणि इथं आपण हा गूळ किसून घेतलाय तो. आता सगळं मिश्रण आपलं टाकून झालेलं आहे. आता इकडे आपली कारली आहेत बघा, ही कारली मी धुवून घेतलेली आहेत पुन्हा एकदा. आणि ह्याला असं जरा चांगलं असं हलक्या हाताने आपण पिळून काढूया. मध्यम अर्धी आपली ही शिजून घेतलेली आहेत आपण. अशा पद्धतीने आपण हे त्यातलं पूर्ण पाणी येते असं हाताने काढून घेतलेलं आहे. आता मसाला आपला सगळा मिक्स करून घेऊया. चांगला हाताने असा छान मिक्स करून घ्यायचा मसाला. तो मसाला आता मिक्स करून झालेला आहे आपला छान असा गूळ आपला चिंचेचा कोळ वगैरे छान असं मिक्स झालेला आहे बघा. चांगला असा असा दाबून दाबून आपण याला सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. तर आता आपण कारली भरायला घेणार आहे. तर कारली बघा इथं थोडीफार आपली छान शिजलेली आहे. आता कारली आपली ही अशी भरून घेऊया. जेवढा बसन तेवढा मसाला ह्याच्यात घालूया. आपण कारली ती चांगली मस्त भरून घेतलेली आहेत.
तर इथं बघू शकता कारली येते आपण छान अशी भरून घेतलेली आहेत, मस्त दिसत आहेत अगदी. आता ह्याला आपण तव्यावर फ्राय करू. तवा आपला तापलाय, तव्यावर टाकू आपण थोडंसं इथं तेल आणि त्याच्यावर टाकू आपण ही कारली इथे अशी पालथी टाकायची आपल्याला. सगळ्यात आधी पालथी इथं भाजून घ्यायची चांगली. वरून याला आपण तेल सोडूया. आता बारीक गॅसवर आपल्याला याला चांगली वरून खालून दोन्हीकडनं फ्राय करून घ्यायची. इथं बघू शकता तुम्ही कारली इथे आता आपण इथं पलटी करून घेऊया. एका साईडने आपली कारली इथे छान अशी झालेली आहे. आता दुसरी साईड आपल्याला पलटी करून घेऊया. अशा पद्धतीने बघा ही आपण इथं पलटी करून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा ह्याच्यावर आपल्याला तेल सोडायचं. पुन्हा एकदा ह्याच्यावर आपण तेल सोडतोय. तर बरोबर ह्या मसाल्यावर आपण तेल सोडणार आहे, म्हणजे आतपर्यंत मसाल्यामध्ये तेल जाऊन आपला जो आतला मसाला आहे तो कच्चा नाही राहिला पाहिजे, ह्याची काळजी पहिल्यांदा घ्यायची आपल्याला. आणि इथं बारीक एकदम गॅसवर आपण ह्याला पुन्हा एकदा शिजू देणार आहे. आता कारली आपली पलटी केलेली आहे. आता खालची साईड आपल्याला व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायची. तर ह्याला आपण 5 मिनिटं झाकण टाकूया. तर 5 मिनिटं झालेली आहेत बघा. बारीक गॅसवर आपण इथं झाकण टाकून घेतलं होतं आणि कारली इथं आपली. तर बघूया आता. तर दोन्ही साईडने आपलं कारलं येते छान असं झालेलं आहे तयार. हे बघा, ह्या साईडने पण झाले, ह्या साईडने पण झाले. अगदी सगळीकडनं आपली झाकण टाकल्यामुळे कारलं येते छान झालेलं आहे. हे इथं बघू शकता, ह्या साईडने पण छान शिजले आणि ह्या साईडने पण चांगलं शिजलेलं आहे एकदम मस्त. आता आपण इथं ताटात काढून घेतोय. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त आपलं भरून कारलं तयार झालेलं आहे. खूप मस्त आंबट गोड चवीचं. अगदी कुठेही तुम्ही डब्यात नेऊ शकता. 8 ते 10 दिवस हे कारलं तुम्ही असं ठेवून जरी खाल्लं फ्रीजमध्ये मस्त तरी हे राहू शकतं. चवीला एकदम भारी लागतं. भाकरीसोबत चपातीसोबत तर एकदमच छान लागतं. तर दोन्ही बाजूने आपली कारली येते छान फ्राय झालेली आहे. इथं बघू शकता अजिबात कच्चं वगैरे काही राहिलेलं नाहीये. आतला मसाला पण ह्याचा खूप टेस्टी आणि चांगला शिजलेला आहे, मस्त तळून निघालेला आहे. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.
बघू शकता आपण कारलो आणि चपाती आता मी खायला बसलेली आहे. तर आपण इथं कट पण केलेले आहे. तर बघू शकता आतला आपला जो मसाला आहे तो छान असा शिजलेला, बिलकुल कच्चा वगैरे काही राहिलेला नाही. तर मस्त चपाती आता खायला बसणार आहे.